आमदार प्रणिती शिंदे लोकसभेच्या निवडणुकीत विजयी होतील. या विजयाचा सिंहाचा वाटा ठाकरे गट शिवसैनिकांचा असेल, असं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी व्यक्त केलं.
सर्वसामान्य जनतेचा आणि शेतकऱ्याचा कल महाविकास आघाडीकडे आहे. सर्व शिवसैनिक लोकसभेचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराच्या कामाला लागले असून आमदार प्रणिती शिंदे हे नक्की विजयी होतील असा विश्वास दक्षिणचे नेते तथा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी व्यक्त केले. रोजगार, महागाई, GST असे गोरगरिबांचे लूट होत आहे. येणाऱ्या काळामध्ये भाजपा हद्दपार होईल. मागील 2 टर्म खासदारांनी काहीच कामे केले नाही. तरुणांना नोकरी नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. सोलापूर शहरातील हद्दवाढ भागामध्ये ड्रेनेज, रस्ते, अन्य विकास कामापासून नागरिक वंचित आहेत. या सर्व गोष्टीमुळे जनता हुशार आहे. येणाऱ्या निवडणुकीत जागा दाखवतील, जनता महाविकास आघाडीला साथ देतील. या लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे हे नक्कीच विजयी होतील. या विजयाच्या वाटेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा सिंहाचा वाटा असेल असं मत अमर पाटील यांनी व्यक्त केलं.
की 2024मध्ये ताई नक्कीच खासदार होतील, कारण आज तुम्ही बघता जे नरेंद्र मोदीजी आहेत 2014पासून ते 2019 गेल्या 10 वर्ष सतत त्यांनी खोटं बोलत आलेले आहेत. ते महागाईचे विषय असू दे, महागाई कंट्रोल करू शकले नाहीत त्यांनी, आणि रोजगार देतो म्हणले होते 2 कोटी दर वर्षाला, ते रोजगार देता आले नाही त्यांना. GSTच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला लुटायला आलेत, शेतकऱ्यांना लुटायला आलेत. कुठं तर निवडणूक जवळ आलं तर धार्मिक मुद्दा आणायचं आणि जय श्रीराम म्हणायचं आणि सर्व विसरून टाकायचं, असं पद्धतीचं त्यांचा प्रचार चालू आहे. हा सर्वसामान्य जनता फार हुशार आहे, सुज्ञ आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना जागा दाखवतील. या सोलापूर जिल्ह्यातून हा भाजप पक्ष हद्दपार होणार आणि समोरचा उमेदवार देखील हद्दपार होणार असं मी ठाम विश्वास व्यक्त करतो. आणि ताईंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं.